नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठव्या वेतन आयोगाबद्दल महत्त्वाची माहिती. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नमस्कार मित्रांनो, सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू असून आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते. देशात सातवा वेतन आयोग लागू असून आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. मोदी सरकारकडून पुढील वेतन आयोगाची आगामी अर्थसंकल्पामध्ये याबाबतची घोषणा होणार आहे. याचा थेट फायदा कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारला पत्र लिहून आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे 49 लाख सरकारी कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 23 जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन या सादर करणार आहेत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनेनेही यासाठी प्रस्ताव तयार केला आहे. कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार? आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे पगार पेन्शन फिटमेंट फॅक्टरच्या वाढीसह वाढविले जाईल. तथापि जेव्हा जेव्हा वेतन आयोगाची स्थापना होते तेव्हा महागाई भत्ता एकत्र केला जातो. डीए विलीन केल्यानंतर फिटमेंट फॅक्टरचे सूत्र काढले जाते. या फिटमेंट फॅक्टरच्या आधारे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे वेतन आणि वेतन मॅट्रिक्स ठरवले जाते.